माझा हात तेव्हा ज्वारी लागला तर आता परत ते
काम करून घ्यावं लागणार.
ऊन पडलं ना, हिला पहिले जरा ऊन द्यायला लागते बरं का.
हा,
बघू दे थोडस जाळून.
तुला एक डबा देऊ का ज्वारीसाठी?
अं, नाही आहे पिशवी. डबा आहे का मोकळा?
आता तू तांदळाचा डबा आणलेला कशात ठेवला?
मी यात गहू घातले, यात ज्वारी टाकते.
बरं, टाकतो वर ठेव, मग मी डबा रिकामा करते.
हा. डबा केला का आई?
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नवीन कॅमेऱ्यात शूट होत आहे. नवीन म्हणजे माझा जो घेतलेला होता त्याच्यात मी करत नव्हते, तर ह्याच्यात करत होते. फ्रंट बॅक होतं ते ह्याच्यात होतं. फ्रंट मी घेतलाय, मी थोडी वेगळी दिसेल, चांगली गोरी गोरी दिसेल, कारण का कॅमेरा क्लिअरिटी आहे त्यामुळं. प्रॉब्लेम काय झालाय सांगते. ही अपडेट आहे, अपडेट देत आहे. व्हिडिओ तुम्हाला पाठवू शकले नाही. टायमिंग किती झाले? पाच वाजत आलेत. का सांगते मी, आपल्या चिवून एक नवीन काम करून ठेवले, पाडून ठेवलेलं आहे, त्याचा डिस्प्ले गेलेला आहे. हे बघू शकता, सगळं ओपन झालंय. माझे खूप सारे याच्यामध्ये नंबर होते, सगळे नंबर गेलेले आहेत, सगळं गेलेलं आहे. ही अपडेट देते एवढ्यासाठी. पूजा आहे, खूप सारी जण मला फोन करणारे आहेत, खूप सारे जण विचारपूस करतात, खूप साऱ्या जणांच्या शुभेच्छा येत आहेत. पण प्रॉब्लेम हा झाला आहे की आता नंबर नाही आहेत, सगळे होते मोबाईलला हे गेले. आता पहिला जाणार आहे, आम्हाला पूजेची सगळी म्हणजे बाजार वगैरे खरेदी करायची आहे, पण ही अपडेट जरूर लक्षात घ्यावी. पुन्हा अन्यथा असं होऊ नये की आम्ही शुभेच्छा द्यायचं होतं, हे होतं, पण ताई तुझा फोन लागत नाही, कारण <laughs> व्हॉट्सअपला वगैरे माझं काही दिसणार नाही. खूप सारे जण माझ्या व्हॉट्सअपला आहेत, पण व्हॉट्सअप वगैरे सगळं गायब. आता ज्यांच्या ज्यांच्याकडे नंबर असेल त्यांना त्यांना मी पूजेतून फ्री झाल्यानंतर मी ही कॉल करेन. बघूया आता निघतील, रिपेअरिंग दिले की जाणार सगळं.
बघा डिस्प्ले आहे असं जर म्हणजे हे झाला.
हा डिस्प्ले हाय असं ही झालं तर हे आता जर काढायला गेलं ना, हे पूर्ण निघून पडायला लागले.
हा जो दिवस होता ना, हा आमचा खूप धावपळीचा आणि या दिवसापासून खरी पूजेची तयारी आणि खूप धावपळ. जे आई आणि दादाने आणलेलं होतं पैंजण, ते एका पायात आईने घातलेलं आहे, एका पायात दादाने घातलेलं आहे. खूप साऱ्या जणींच्या कमेंट असतात की सोनाली तू खूप भाग्यवान आहे. तर हो ताईनो, मी खरंच भाग्यवान आहे. मला खूप सारी जीव लावणारी माझी आपली माणसं मिळालेली आहेत. आता कुठे निघालेलो आहोत तर डीमार्टला. आवाज घशातून फुटत नाही, बॅकग्राऊंड व्हॉइस देते आहे, माहीत नाही तुम्हाला किती कळेल, काय होईल, इरिटेट होईल न होईल. अखंड चालू असलेल्या कामाच्या ह्याच्यामध्ये आपल्या पूजेच्या ग म्हणजे घाईमध्ये ना सगळ्यांना ओरडून ओरडून ओरडून, ते म्हणतात ना आपण प्रत्येकाला बोलावं लागतं, हे करा ते करा, असं आहे तसं आहे. यानं काय झालं, बोलून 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 झाला घसा खराब. तब्येत वगैरे व्यवस्थित आहे, पण आपल्याला जास्त बोलावं लागतं ते कुठं अशा कार्यक्रमामध्ये. सुरुवातीला डीमार्टमध्ये आल्यानंतर आम्ही घेत आहोत आपल्या पूजेचा बाजार, जो काही आचार्याने लिस्ट दिलेली होती. एक ताई म्हणत होती की मेन्यू काय काय सांगेन मी तुम्हाला ताईनो. तर त्याच्यामध्ये ना सुरुवातीला आईनं हळद आणि मीठ, आधी मीठ खरेदी केलं आणि नंतर मग हळद आणि मग तूप. बघा कधीही लक्ष्मी, मिठाला लक्ष्मी मानलं जातं, त्यामुळे तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाचा जेव्हा असं शुभ कामाचा ज्या वेळेला तुम्ही बाजार खरेदी करायला जाता ना, तर तिथं मीठ जरूर खरेदी करावं. आता हे काय मला माहीत नव्हतं, पण मुंबईच्या आईने मला सांगितलं, ती अपडेट मी तुम्हाला देत आहे. कारण जे चांगलं असतं, पॉझिटिव्ह असतं, शिकण्याजोगं असतं, मग ते ज्ञान समोरच्याकडून जर मला आलं तर मी ते तुम्हाला देत राहते आणि माझं स्वतःचं काय असेल तर मी तुम्हालाही शेअर करत असते. घेतलेलं आहे आता बऱ्यापैकी. याच्यामध्ये आज खूप सारं साहित्य होतं. मेन म्हणजे होतं की आता पै पाहुणे येणार, घराकडे आम्ही राहणार, थोडा दिवस काय होणार राहावं लागेल आम्हाला, कारण कसं पूजा झाल्यानंतर घर आपण रिकामं सोडत नसतो. त्यामुळे मग बादल्या, बकेट, स्टूल खूप साऱ्या, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमच्या लक्षात येईल.
पीठ घ्यायला सांगितलं. पीठ कुठलं घ्यायचं हो? या. नाही, पाच किलो नाही. आपण ते याच्यावर नंबर नाही ना.
मग तो कोलम घे ना.
खूप कमेंट आलेले की ताई झाडू वगैरे जे काही वर्षाचं लागतं ते घेऊन ठेव, कारण पुन्हा तुला झाडू वगैरे घ्यायला चालत नाही वर्षभर तरी, असं म्हणलं जातं पूजा झाल्यानंतर. त्यामुळे मग काही काही झाडू घ्यायचे होते ना, ते झाडू घेतलेले आहेत.
कलर वेगळा घेतो.
चांगला की तो पण कलर.
नाही, मला पिंक कलर आवडतो.
तो पिंक नाही अय महाराज.
कोणता आहे हा? तो ऑरेंजला खरा टाक.
हा
हा बघा.
दादा पिंक कळतो?
हा जो हातात घ्यायचा.
पिंक
हा का हाच आहे.
अगं.
पिंकी, ए पिंकी, तुला
पिंकी.
हा बरा आहे.
पिंक कळतो का?
हा बरा आहे.
पिंकी, हे बघ, ही पिंकी आहे.
काय पिंकी?
ही पिंकी.
तोच काढला होता मी.
दादा
तर काही ना स्टूल घेतलेले आहेत जे बसायसाठी, काही बादल्या आणि काही छोट्या बादल्या. आता जेवढं लागतं तेवढंच, कारण माझ्या घरामध्ये आपण जिथं आता आहे त्या घरामध्ये ना फक्त आंघोळीची एक बादली आणि एक स्टीलची बादली. माझ्याकडे एवढ्याच बादल्या आहेत, माझ्याकडे एक्स्ट्रा एकही बादली नाही ज्याच्यामध्ये स्टील नाही, प्लास्टिक नाही आहे. त्यामुळे आता घेणं गरजेचं होतं. दादानी दादाच्या पसंतीनं कलर घेतलेला आहे, जो दादाला आवडतो तो कलर, आणि आईनं तिच्या पसंतीने घेतलेला आहे जो तिला कलर आवडतो तो.
दादा सावकाश घसरतय. दादाची गॅरंटी आहे मला,
हो, बास्केट काय, माझी चप्पल स्लिप होते.
हिची गॅरंटी नाहीये. आली वा धडक छान.
हा तुम्ही पाडली. मध्ये काही लगेजच नाही.
मी नाही झाले.
ती फक्त गोळा करायला, तिला चालवता येत नाही.
जा जा पटाकन जा पुढे पुढे जा.
थांब थांब, इकडे घे, इकडे घे. मोकळ्या जागेत घे.
सावकाश त्यांच्या अंगावर जाईल.
त्या गोण्याला पाहू आधी खाली.
हा, असं चला.
सगळी पॅकिंग केली रिक्षामध्ये मी आणि आई पुढे आलो आणि तुमचे दादा आणि आपले मुंबईचे दादा हे आलेले होते मागणं टू व्हीलरवर, कारण भरपूर बाजार होता, माझा घरातला वेगळा होता आणि वास्तुशांतीचा वेगळा होता. त्यामुळे ते सगळं घेऊन घरी आलो. लगे हात स्वयंपाकाला लागलो, कारण दोन पाहुण्या मुंबईवरूनच येत होत्या.
मी ओळख करून देईन. या व्हिडिओमध्ये त्यांची क्लिप घेतलेली होती, पण प्रॉब्लेम एक झालेला आहे की मोकळाच कॅमेरा घेऊन उभा राहिलेली होती चिऊ, त्यामुळे त्यांचं काही रेकॉर्डिंग झालं नाही. मी दाखवेन तुम्हाला उद्याच्या परवाच्या व्हिडिओमध्ये. हा दिवस आहे वीस तारखेचा आणि जो आधीचा व्लॉग होता तो एकोणीस तारखेचा. हा वीस तारखेचा आहे. त्या दिवशी सकाळी आता माणसं वाढली, अजूनही वाढणार होती. एवढ्या सगळ्यांचा स्वयंपाक आणि पुन्हा एवढ्या सगळ्यांचा आंघोळीचं पाणी. विचार केला एक मोठी शेगडी आहे आणि एक सिलेंडर एक्स्ट्राचा होता, ते काढलं आणि फटाफट बाहेर जोडून घेतलेलं आहे.
ही जोडी बसवली आहे पाणी तापून द्यायला.
हो.
दादा खाली काय घेतलं नाही.
घेतलं घेतलं. आज एवढं नाटक करू नका की एवढी थंडी पडली.
ते छकल्याची बाजू
हम्म, खरंच.
जाते की
नाही जाणार.
नाही जाणार नाही बा.
अरे जाते जाते. हा तसं घ्या, इझी होतंय हो.
हं, आराम.
सावकाश.
काय बोलला ते याच्यावाला काय बोलतात?
तेच फोन चालू आहे.
छान.
कोथिंबीर घालू का?
आणि लगेच नको जाऊ दे, हलवते आता मी. ती पिशवी दाखव.
अगं डोळे पटकन
अगं झाक हा.
हम्म.
अर्ध उघडं ठेव, रिअल मध्ये दाखवू नको.
काय घेऊन आलाय बघ.
ठेव.
हा तुझा मामा पहिला एक काम कर, कडेला गेला बरोबर ऍक्शन मध्ये.
खोल.
हो.
हा
डोळं उघड.
हा
खोल खोलून खोल.
नाही ती खोलणार.
अगं आई थोडं तरी अर्धवट सोड ना.
बरं ओके.
धर आता, सोड आता.
हं.
खोलून बघ.
हं.
कैची दे ना.
पॅकिंग कसं करून आणलंय?
हाताने.
एक दोन पाहिजे.
ए बसा ना ग.
हा बस बस दोन मिनिटं बस बस.
बसा आता.
आमचं सरप्राईज काहीच नाही याच्या पुढे.
आम्ही तर काहीच करत नाही.
काय सांगते?
हो.
अगं काय आणले रे बाबा, खोटं दिसतंय.
हा. हा?
कोहिनूरचा हिरा आहे.
कोहिनूर का हिरा आहे, हिरा आहे तिकडे.
माझ्या अंदाजे स्वामी महाराज असू शकतात.
ए, लगेच.
त्याने कधी करावं तेवढं सगळं? हा पोरगा तेवढं धार्मिक तर पाहिजे.
आठवते आपण दिवाळीमध्ये एक फोटो काढला होता.
मी फॅमिली फोटो फॅमिली फोटो असं बोलले ना.
चांगले. तेच दिवाळी आ- दादा अगोदर सांगायचं असतं का दिवाळी काढला होता म्हणून?
बघ आता खोललं तर
मग फॅमिलीच फोटो असेल.
मी चांगले आले ना त्यात, गोरी आल्या.
झालं, सरप्राईज फुटले.
आम्ही त्याला बोललो तो मध्ये करायला.
ओले रे ओले, ओले रे ओले, सरप्राईज फुटले.
अजून आहे.
कोणते कोणते
खाली बॉक्स नसते ना.
होणार असं असं बापरे.
काय म्हणजे काय सुंदर.
बापरे, ए शप्पथ सांगू, मला ना हाच फोटो पाहिजे होता.
अगं
सेम फोटो सेम सेम
म्हणून आपल्या घरात जसं आहे मी तसंच आणलं सेम.
महाराज.
फोटो पाहिजे होता.
दाखव इथं.
सोन्याच्याहून काय म्हणतात की सोन्याहून सुंदर गिफ्ट, मौल्यवान.
सुंदर नाही, मौल्यवान.
पण सुंदर म्हणा ना स्वामींना.
हो, सुंदर सुंदर.
मौल्यवान.
बर ठीक आहे, सोन्याहून
सुंदरपेक्षा मौल्यवान
इकडं पण
मौल्यवान.
हा गोष्ट मोठी आहे.
दाखव, इकडं पण दाखव.
आणि मेन म्हणजे ना स्वामी आले. आणि मी माझ्या ऑडियन्सला पण सांगते की तुम्हाला पहिल्यांदा आम्ही दोन ब्लॉगर दिसणार आहे आजपासून.
एकत्र.
आणि यशच्या चॅनलचं नाव आहे, लिंक पण देईन, पण नाव जे आहे ते यश घुगे ब्लॉग्स. ज्या आता नवीन ताई आहे, ज्यांना लिंक मिळाली नाही, ज्यांना नामो निशाण माहित नाही, त्यांना सांगते चॅनल आहे, सबस्क्राईब जरूर करा. आणि मला जसं प्रेम देता तसं यशला द्या. यश बाळा, याच्यासाठी ना तुझं आभार तर अजिबात नाही आहेत, कारण मिळालं मला हे पहिलं आणि हेच घेऊन उद्या आमचा गृहप्रवेश होणार आहे.
अजिबात नाही मानायचे पण. हो,
हम्म.
आले ना पहिले तुझ्या हातात.
माथा उठवायचं.
मी बरोबर अंदाज लावलेला. तुम्हाला माहितीये ग, पोरग एवढं फॅमिली फोटो असल्या तशा आलतू फालतू नाहीये.
अगं तीन दिवस झाले त्याचं माझं चाललेलं काही ना काही काही ना काही इकडे.
बापरे, हा फोटो ना उद्या असा तुम्ही घ्यायचा, एकीकडे सूप घ्यायचं आणि तुम्ही हा गृहप्रवेश करायचा.
हो, महाराजांना घेऊन आतमध्ये बसायचं. हो ना. मग तुम्ही लावून बघायला लागेल.
हा.
ती किंमत कशालाच नाही, कशालाच नाही, कशालाच नाही.
नाही, मी बरोबर अंदाज लावला, स्वामी महाराज असणार आहे.
मम्मीला मी आधी विचारलं, आत्याच्या घरात स्वामी महाराज आहेत काय?
त्याला कधी नाहीये हा फोटो.
नाही नाही, हा
आणि हाच पाहिजे होता जिथं पाठीमागे दत्त अवतार,
माहिती आहे मला.
दत्त अवतार.
आणि हाच पाहिजे होता.
हा हा. आता रिमोट आता इथं नाही लावूया, आता डायरेक्ट तिकडेच लावूया, म्हणजे लाईट वगैरे
नाही नाही, आता नाही.
तुझा लाईट आहे ना?
फक्त आपण.
हा.
हो, लाईट
हो हो, लाईट आहे.
रिमोट
लाईट हा.
चेक करूया आपण भाऊ, चेक करा फक्त,
हा, एलईडी स्ट्रीप आहे की.
रिमोट कुठे?
चेक करून घ्यावं लागेल.
आहे, केलंय चेक मी.
केलंय ना?
हा, करून आलो सगळं.
सुपर.
बॅग आहे.
अच्छा, सरळ कर सरळ. भारी दिसतंय महाराज, खूप सुंदर दिसतंय.
वा, डार्क कलर लागतो. रिमोट वरती आहे यश.
हा
हा, रिमोट.
हा हा फोटो ना वर सेंटरला लावायचा आणि त्याच्या खाली देवघर आपलं येणार. मस्त
ही लाईट सगळ्यात छान वाटते.
हो, ही एकदम भारी वाटते अशी.
मस्त आहे, मस्त आहे. बघा हो, सोन्यासारखं पोर पोरग कसं ढिगाऱ्यात पडलंय. बाप ग बाई, त्याला खाली बसायला नाही. मामाच्या घराचा काय म्हणतात तसा अवतार. काय सोय नाही यशची. हा
काय नाही, काय नाही, नवीन घरात जायचं ना आता थोड्या दिवसांनी, तिकडे मस्त आपला होता.
हा, पण सोय काय आहे रे? हे कडनं बघ, हे ऐक, हे सगळा पसारा नेऊन टाकायचंय तुला संध्याकाळी.
बघ ना बाई.
एकोणीस तारीख जी होती त्या दिवशी संध्याकाळी मी जसं म्हटलं दोन पाहुणे आलेल्या होत्या, त्या जवळजवळ साडेआठ नऊला आलेल्या होत्या. आणि यश जो होता तो रात्री जवळजवळ अडीच ते पावणे तीनला आलेला होता. तो कुठल्याही ट्रेनने येत नाही, लक्झरीने येत नाही, कशाने येत नाही, त्याला आपली स्वतःची गाडी लागते, त्या गाडीतून येतो. त्याला तसा प्रवासच आवडत नाही, त्यामुळे तो एकटाच आलेला होता. रात्री जवळजवळ अडीच वाजलेल्या होत्या.
हे टायमिंग सकाळचं होतं, वीस तारखेचं. मी सांगितलेलं होतं यशला की तू तुझ्या आवडीनं पसंतीनं तुला जशी पाहिजे तशी कपडे घे, आम्ही पैसे देतो. का तर इथं आपण नाही घेऊ शकत. जसं त्यांनी आमच्याशी केलं की बाबा हां तुमचं तुम्ही घ्या, तुम्हाला जसं पाहिजे साईजनुसार तसंच सांगितलेलं. ते बघत होते मी कसा घेतलेला आहे, धडका घेतलेला आहे का नाही म्हणून. हे जे टायमिंग होतं हे दुपारचं होतं आणि या दिवशी ना आम्हाला जेवढ्या घागरी लागणार होत्या. आता व्हिडिओ स्टार्ट झालेले आहेत पूजेच्या आजपासून. संध्याकाळी पण एक व्हिडिओ येईल, होता होईल तेवढं पट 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 तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न आहे, कारण जास्त लांबट नको. त्यामुळे एक सकाळी व्हिडिओ येईल, एक संध्याकाळी येईल. ज्या दिवशी येईल त्या दिवशी अपडेट देईल, कारण का अजूनही कामं पसारा खूप सारा आहे, तेवढा म्हणावा असा वेळ नाही. तरी पण आज संध्याकाळी मी अजून एक व्हिडिओ पाठवत आहे. ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.